आणि हे गेल्या गेल्या लगेच चिरायचे आहेत, नाही तर ते जेवढा उशीर करणार तेवढे ते मागून जुन जुन होत जाणार. म्हणतात ना ते हुमल्यासारखं चिकाटलो म्हणून, ते आता बघ किती तीन वेळा झाडून सुद्धा तो पडला नाही. ते हे हां काढ.
हवाला काढू. आणि असा खूप घाम पण आलाय.
आम्ही डिगसला लावतो मामाकडे आणि येता येता वाटेत मला एक रानभाजी दिसली, तर म्हटलं त्याचा एक व्हिडिओ बनवूया आणि सगळ्या लोकांपर्यंत तो पोचवूया. तर ती मी रानभाजी आता काढणार आहे, ती कशी बनवतात हे सुद्धा दाखवणार आहे. तो सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. इकडून जातो मी.
थांब जरा, मी असं खाली येते जराशी. कुठे जातोय?
रानभाजी अशीच काढावी लागते रानातली, अशी वाटेवर मिळत नाही. तुला दाखवतो कुठली भाजी ती.
अच्छा, ती लाल पानं दिसतायत ती.
हां, याला घोट्याची वेल म्हणतात आणि ह्या कोवळ्या वेलाची एकदम सुंदर भाजी होते.
हा,
एकदम कोवळा वेल असतो ना तो घ्यायचा आपण, असा सहज तुटतो.
म्हणजे ते बाकीचं पुढचं तुझा हात धरला असं नाही घ्यायचं.
ते नाही
मग असे भाजी करायची तर किती वेळ शोधायला लागणार ना?
नाही असे मिळतात ग रानात भरपूर आता आलेले.
तसं नाही म्हणत आहे मी, म्हणजे अख्खा याचा यूज नाही होत.
हां नाही, आणि ह्याची भाजी इतकी सुंदर लागते. काही ते केळफुलाची जशी भाजी करतो ना तशी याची भाजी करतात, याच्यात कडधान्य वगैरे घालून.
हम्म, हम्म,
लवकर लगेच करायची असेल तर चवळी वगैरे घातली तरी चालते, कारण की ती लवकर उकडते.
हम्म.
वाटाणे वगैरे घालायचे असेल तर आदल्या रात्री भिजत घालावे लागतात.
<laughs> आणि समजा आमच्याकडे भिजलेले वाटाणे मिळत असतील तर?
सो भिजलेले वाटाणे मिळत असेल तर घाला भिजलेले वाटाणे, कुठलंही कडधान्य चालेल, असं का नाही.
ओके, आता तू सावकाशी.
येस, सवय आहे मला. असंच जाऊया पुढे पुढे. या वाटेला सगळीकडे मला येताना दिसले होते, जाता जाता काढूया. हंगा सुद्धा हा दाखवतो, व्हिडिओ घे.
कुठे? हा रे.
कोवळा असं एकदम इझी तुटतो, जून असेल तर तुटत नाही, म्हणजे असा वाकवला तर तुटणार नाही. हा जरा जरी असा बघ, आता हा कोवळा आहे ना, समजणार कसा बघ,
हम्म, तुटणार नाही.
असा तुटणार. जर जून असेल तर तुटणार नाही.
म्हणजे जे गवारीचं कसं आपण तसं टाईप.
हां हां,
ओके.
आतमध्ये आहेत भरपूर अजून, इथे जातो मी. हां, आतमध्ये आहेत.
सावकाश पाय खाली बघून जा.
होय होय. मालवणीत एका घोटी येलनीचे येल म्हणतात, घोटी येलनीचे येल, शुद्ध मराठीत घोट्याचे वेल. त्याला काटे असतात हा बऱ्यापैकी, आणि ते काटे असे उलटे असतात.
अच्छा.
समजा जर हाताला लागले तर असं खरचटतं बऱ्यापैकी.
हा बघ, हा समोर आहे तो पण त्याचाच आहे ना?
पुढचा हा
खालचा हा.
नाही, हा नाही, हा पानं वेगळी.
आणि तो वर आहे, तो वर गेलाय तो एकदम.
ही बघ, ही पानं अशी असतात, ही बघ
हा. तो वर टोकाला गेलाय तो.
उमलेत.
सावकाश.
कुठल्या टोकाला गेलाय तो म्हणतेस?
तो बघ वर आहे.
हा तो गोट्याचा, हा गोट्याचा, हा हा नाही, हा नाही, हा गोट्याचा वरचा.
ओके. म्हणजे सगळी
याची पानं अशी असतात ही बघ. आणि त्याचे
म्हणजे साधारण दालचिनीच्या पानासारखी दिसतात ना?
हां साधारण तशी असतात, पण ही दालचिनीची जरा डार्क डार्क असतात.
डार्क असतात.
हुमले आहेत बऱ्यापैकी. हे धर वेल, तिकडे अजून चार पाच वेल आहे, तिथले तिथे काढून घेऊन येतो.
हे घे. येऊ का पलीकडे?
हां चालेल ना, ये. वाट हे नाही, वाटेने, बऱ्या वाटेने ये.
आता बरी वाट इथे नाहीच आहे.
बऱ्या वाटेने म्हणजे त्यातल्या त्यात जी बरी आहे त्या वाटेने ये. रानात कुठे आता बरी वाट. हुमले आहेत जरा झाडं आजूबाजूला घरटी बघून हे कर. हे बघा, हे जरी झाड दिसलं ना तरी कोवळ आहे. हे इझिली तुटलं एवढ्या.
ओके. पण मग हे जराशी सिमिलर दिसणारी पानं आहेत फक्त. हे आता हे बघ ना, हे पान जरासं वेगळं आहे.
नाही, हे गोट्याचंच आहे,
अगे घोट्याचंच वेगळं आहे ना?
गोट्याचाच वेल आहे तो. हो काढलं ना त्याचा मी आता वरचा तुकडा. हे बघ, एक कोवळी पानं असतात ना, ही अशी दिसणार ही बघ एवढी.
हं.
आणि हा त्याचा रंग बघ, इकडे डार्क आहे, इकडे गुलाबी गुलाबी होत आला असा.
हं.
तो हा गुलाबी जो रंग आहे ना, हा हा कोवळा आहे, तेवढंच घ्यायचं.
तेवढंच काढायचं. ते बघ उमले आहेत मागे.
हो हां, हा सुद्धा आता वेल गेलाय वरपर्यंत ना.
उमल्याचं घरटं आहे बघ. हां.
हा बघ केवढ्याच्या केवढ्या.
कसं घरटं बांधतात ना.
हम्म पानं अशी एकत्र आणून बांधतात ते. काय प्रकारचं लिक्विड किंवा काय प्रकारचं काय हे वापरत असेल मटेरियल माहिती नाही, ते चिकटतात बघ कशी पानं.
तेच ना, कशी चिकटली आहेत पानं.
एकच हम्म तिथे येतो तो काढतो मी.
हा आहे ना. हम्म. घुमले बघ, घुमले बघ, बाजूलाच घरट आहे समोर.
हा बघ, हा हा मस्त कोवळा आहे.
हम्म.
हे बघ, एवढं फिरून एवढे मिळाले, ह्याच्या दोन तीन पटीने मिळाले पाहिजे तर दोघांना भाजी होणार त्याची.
हा ना. आता कुठे फिरायचं?
हां, इथे आहे थोडे, ते काढूया. खालच्या बाजूला असेच जाऊया, रस्त्याच्या खालच्या बाजूला दिसले ते मला. इथेच थांब, इथले चार काढतो आणि येतो.
ए, हा घोट्याचाच वेल आहे का?
येस, काढतो.
हे
हा गोट्याचा, ही लांब पानं दिसतात ही मुसळी,
हे खालची ना पाती पाती आहेत ते.
ही ही पानं, हां त्या मुसळीच्या. हा बा काढ कोवळा,
अरे माझ्या समोरच होता. हे जुन आहे, जरा पकड.
नाही इथला काढ, हा बा इथला मोडा बा,
हा अरे
रंग बघून पुढचा.
आलं तिथूनच जायचंय का पुढे?
हा तिथूनच जाऊया, दोन मिनटं थांब. इथून तिथून उतरायला वाट बरी आहे, तिथूनच जाऊया. मी इथले दोन व्हील काढून येतो.
जंगल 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 जंगल.
भरपूर आहेत ग, पण काढायलाच फुरसत पाहिजे. केळफुलाच्या भाजीसारखीच लागते साधारण, पण ती मला आवडते भरपूर.
हवाला काढू
हां काढ,
आणि एक मिनिट. हवाला
हां कोवळा काढ पुढचा एकदम वरचा.
एकदम वरचं टोक गुलाबी दिसेल तेवढंच काढ,
थांब ना, त्याला दुसरी कसली तरी काठी लागली आहे.
ओढून टाक, निघणार काय. हा बाई इथे वरती होमले आहेत त्याच्यावरती. अ माझ्या अंगावर झाडतेस इकडे, कसला राग काढतेस. <laughs> तिथून जा अशी तिकडे, ते मागे दोन तीन आहेत बघ,
कुठे दिसेल तुला?
सगळीकडेच दिसतेत मला. हा बघ उभी राहिलीस तिथेच वरती आहे हाताला बघ. थांब दाखव तुला कुठला.
हा.
हां नाही अजून पुढे गुलाबी दिसेल तेवढा. हां तेवढा ते बघ तिथे आहेत, हे बघ इथे आहेत, डाव्या हाताला तुझ्या.
हा कुठे आहे?
हा का समोर, ते बघ समोर डाव्या हाताला दिसते. पुढे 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 पुढचा वेल, पुढचा गुलाबी पानं कुठे दिसतात ते तुला? तो तो नाही तो नाही त्याच्या पुढचा.
हा
ती पानं लांबडी दिसतात का गुलाबी?
हा
हां तो, हा बघ मागे.
हा ना.
हां शिकलीस शिकलीस.
हा हा. आणि
तो काय त्याच्याच बाजूला आहे, झाडाच्या बाजूला, खाली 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 हात लावलास तिथे.
हा
हां तो बघ.
ह्या तुटत नाही आहे, म्हणजे जून आहे ना, जरासं तुटलं.
हां मग नको काढू,
आणि
जेवढा गुलाबी दिसतो तेवढाच तोडायचा. हे बघ ही सगळी गुलाबी पानं दिसत आहेत ना, लाल लाल पानं दिसतात, ही सगळे घोट्याचे वेल आहेत.
हा
आपण त्याच्यातले कोवळे कोवळे तेवढे काढूया.
चलो हो जा सुरू.
डास चावले.
ए उमले आहे झाड तुझ्या हातावर.
कुठे
दे.
म्हणतात ना ते हुमल्यासारखं चिकाटलो म्हणून, ते आता बघ किती तीन वेळा झाडून सुद्धा तो पडला नाही. ते हे याचाच काढला काय? हो जून आहे ते.
उमलेत खालचे काढूया. इथे एक दिसला तो काढूया. हा,
हो रे, उमले वगैरे बघ. काय भाजी मिळाली आहे आणि असा खूप घाम पण आलाय.
हे बघा एवढे सारे, अजून तेवढी आपल्याला शोधायची आहे. खाली आहे तेवढी त्या बाजूला दिसली होती मला, ती पण काढूया आणि मग जाऊया घरी.
ओके, येस.
पावसाच्या सीझनमध्ये मिळणारी ही गोट्याची वेल ही एक रानभाजी. ह्याचे औषधी गुणधर्म मला माहीत नाही आहेत, मी कोणाला तरी विचारून सांगेन तुम्हाला नक्की ह्याचे औषधी गुणधर्म काय ते. पण ही फक्त पावसातच मिळते आणि पावसाच्या सुरुवातीलाच मिळते, नंतर मिळत नाही.
अजून मिळाले तर
हां
अजून मिळाले तर काढूया ना जाता जाता.
हां आहेत अजून खाली दोन तीन ठिकाणी बघितले होते मी, काढत जाऊया. अजून एवढे मिळाले तरी बस झाले, दोघांना भाजी होईल चांगली.
हां,
आणि हे गेल्या गेल्या लगेच चिरायचे आहेत, नाही तर ते जेवढा उशीर करणार तेवढे ते मागून जुन जुन होत जाणार आणि मग हे टाकून द्यावं लागणार. त्याच्या गेल्या गेल्या लगेच भाजी करायची.
येस.